अथणी शुगर्स तांबाळे कारखान्यामध्ये ऊस उतरून चाललेला ट्रक आकुर्डे गावाजवळ मुख्य रस्त्याशेजारी गटारीत घुसला, तर उसानं भरलेला ट्रॅक्टर गारगोटी पाटगाव मुख्य रस्त्यावर शेणगाव इथं उलटला. या घटना गुरुवारी पहाटे आणि रात्रीच्या सुमारास घडल्यानं जीवितहानी टळली. उसानं भरलेली वाहनं चालकांकडून बेदरकारपणे आणि भरधाव चालवली जात असल्यानं अशा घटना वारंवार घडू लागल्यात. त्यामुळे प्रशासनानं अशा चालकांना चाप लावण्याची गरज आहे. ऊस हंगाम सुरू झाल्यापासून भुदरगड तालुक्यात अपघातांची मालिका सुरू आहे. ओव्हरलोड, विना रिफ्लेक्टर आणि भरधाव गतीनं जाणारे ट्रॅक्टर आणि ट्रक यांचे अपघात या रस्त्यावर वारंवार घडतायत. गुरुवारी पहाटे भरधाव चाललेला ट्रक आकुर्डेजवळ गटारीत घुसला, तर रात्री ऊसाचा ट्रॅक्टर रस्त्यावरच पलटी झाला. या ठिकाणी मोठा अपघात झाल्यावरच पोलीस प्रशासन जागं होणार का, असा संतप्त सवाल वाहनधारक आणि परिसरातील नागरिकांमधून उपस्थित होतोय. भुदरगड तालुक्यातून तांबाळे, बिद्री, संताजी घोरपडे, फराळे यासह अनेक साखर कारखान्यांना ऊस पुरवठा होतो. हंगामामुळे रस्त्यावर ऊसाच्या वाहनांची वर्दळ वाढली आहे. भरधाव वेगानं जाणाऱ्या ऊसाच्या वाहनांमुळे शालेय विद्यार्थी, प्रवासी, वाहनधारक, ग्रामस्थांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. या गंभीर घटनेकडे पोलीस प्रशासन वेळीच लक्ष देऊन अशा चालकांना चाप लावणार का, असा सवाल परिसरातील नागरिक उपस्थित करतायत.